घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
जस्ट चार पाच की प्रतिबिंबच्या माध्यमातून एकाही मुलीला शिक्षणासाठी पैसे मिळेल, विदेशात जाण्यासहित सगळं आपण करू. आपण ह्यासाठी आवश्यक ते उपयोग करू असं आपल्याला आश्वस्त करतो. आणि एक योजना घोषित करून माझं बोलणं संपवतो. ती गव्हर्नमेंटची नाही, कारण ती मला करता येत नाही किंवा मला अजित पवारांची आणि देवेंद्रजींची, एकनाथजींची परवानगी लागते. प्रतिबिंब जशी एन जी ओ आहे तशी एन जी ओ घोषणा मी अशी करतो की दहा हजार रुपयाची एफ डी आपण केली तर दोन केंद्र सरकारच्या पॉलिसीचा प्रीमियम आयुष्यभर परस्पर जातो. दहा हजारचा व्याज व्याजदर कमी झाल्यानंतरचा सुद्धा विचार केलेला आहे, आता तो उरणारच अकाउंटला. एक आहे चाळीस रुपयावाली ॲक्सिडेंटल पॉलिसी की ती माणसाला अवयव गेला की पन्नास हजार देते, डेथ झाली. पहिलं त्या पत्रकाराच्या डेथ किंवा नॅचरल डेथनंतर, सॉरी ॲक्सिडेंटल किंवा नॅचरल डेथनंतर एक मिनिमम अमाऊंट घरी पोहोचवण्याची व्यवस्था ही कायमस्वरूपी उभी केली पाहिजे. त्याची ताकद दहा हजारच्या एफ डीमध्ये. दहा हजाराच्या एफ डीचं व्याज अकाउंटला सेव्हिंगला जमा होईल, मग इन्स्ट्रक्शन द्यायचे नाही आयुष्यभर. परस्पर चाळीस प्लस पाचशे वीस असे दोन प्रीमियम तुमचे जातील. पाचशे वीस काय, कुठल्याही कारणाने डेथ होते तुमच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये मिळणार आहेत. चाळीस रुपयेवाली काय, ॲक्सिडेंटल डेथ झाली तर तुमच्या कुटुंबियाला मिळणार आहेत. तुम्ही प्रीमियम एकदाही भरायचा नाही. जेवढ्यांची म्हणून दहा हजार रुपयाची एफ डी करायची असेल, जयकुमार गोरे माझ्या बरोबर आहेत असं मानून जेवढ्यांची म्हणून मी बसल्या बसल्या कॅल्क्युलेशन केलं की बा बारा हजार जणांची दहा हजारची एफ डी केली तर किती राहतील, बारा कोटी लागतील. काय भरपूर लोक की ज्यांना आपण म्हणू शकतो. आणि एकदम कुठे बारा हजार लोक येणार आहेत, ते चार महिने मागे लागल्यानंतर रजिस्ट्रेशन झालं. दहा हजार रुपयाची एफ डी आयुष्यात करूनच टाका. तुम्ही करा किंवा प्रतिबिंबाला करा, आम्ही प्रतिबिंब त्या वतीने करणार. ती केली की तुमच्या दोन इन्शुरन्सचे प्रीमियम आयुष्यभराचे भरले गेले आणि त्या प्रीमियममधून, त्या इंटरेस्टमधून प्रीमियम भरले गेल्यानंतर तुम्ही तुमच्या कुटुंबियांसाठी दोन लाखाची व्यवस्था केली. नॅचरल डेथ होत, ॲक्सिडेंटल डेथ होत, अशी दहा हजार रुपयाची एफ डी बारा हजार तर बारा हजार पत्रकारांची करू अशा प्रकारचा शब्द देतो आणि माझा बोलणं संपतो.
मध्ये प्रत्येक तास हे नवीन एडिशन असतं आणि त्यामुळे त्याचं सुद्धा प्रेशर्स, आव्हानं वेगळी आहे. पण जर खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळाचं कुठलं माध्यम आहे असं विचारलं तर त्याचं उत्तर म्हणजे डिजिटल. आणि मला एक विचार आत्ता इथे बसल्या बसल्या आला तो हा की कोणीतरी बोलताना म्हणालं की आपल्याला मोठमोठे माध्यम समूह माहिती आहे, पण डिजिटलचे संपादक हा वन मॅन शो अनेक वेळेला असतो.
म्हणजे येणाऱ्या काळाचं हे माध्यम आहे, याच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान जर आहे तर ते आजही डिजिटलसाठी आपल्याला रेव्हेन्यू मॉडेल ज्यानं डिजिटल माध्यम सस्टेन होईल ते आपल्याला अजूनही सापडलेलं नाही आहे, पण ते नक्की सापडेल. आणि त्यानंतर मला असं वाटलं की हे बारा हजार संपादक असणार नाहीत तर हे बारा हजार मीडिया हाऊसेस असतील येणाऱ्या काळाचे.
शिक्षण.
संघटन असं होत नसतं, तुम्ही त्याची एक मीटिंग बोलवा, मीटिंग बोलून सर्वांना बोलून प्रत्येकाचे विचार घ्या आणि तिथून खऱ्या अर्थानं डिजिटल मीडियाच्या संघटनेच्या स्थापनेची सुरुवात झाली. हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक डिजिटल पत्रकाराला माहीत असलं पाहिजे. हे मी आजच्या या कार्यक्रमाच्या असताना शासन देखील आम्ही हाच मुद्दा मांडतोय. अजितदादांनाही हेच सांगितलं, दादां चंद्रकांत दादांच्या माध्यमातून शासनापुढं सतत हेच सांग सांगत आलोय की डिजिटल पत्रकाराला तुम्ही हलक्यात घेऊ नका. एखादं प्रकरण झालं, केसेस झाल्या, मग विधानसभेत आवाज उठवण्यापर्यंत जी नावाने ओळखले जायचे, परंतु डिजि इतकी मोठी आहे की आज आमचाच रीच हा सहा कोटी, इतकी मोठी आहे की आज आमचाच रीच हा सहा कोटी आहे, परंतु हे चेहरे मात्र कुणालाच माहीत नाही. ती प्रकर कौशल्याला आम्ही बॅकफुटवर येतो, आम्ही बॅकफुटवर येतो, परंतु ती ती स्टेज महाराष्ट्रातला पत्रकार कधी याची देखील मला खात्री आहे. तर आजच्या या कार्यक्रमात ज्यांना पुरस्कार दिलेले पुरस्कार दिलेले आहेत, मला प्रमाणात काम करताय हे महाराष्ट्राला माहीतच नाही. आणि ते माहीत नसायचं कारण हे की दादा दादांना सांगायची सवयच नाही, मी हे केलं आणि ते केलं. आणि त्याच काले होते की प्रथम.